आज आमच्या घरी आहे स्पेशल काहीतरी भजे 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 मिरची भजे.
मिरची भजे. मिरची भजे. यांना यांना हॉटेलमधले मिरची भजे खायचे होते, पण मी म्हटलं की जर घरी आणले तर सगळेच जण खातील, तर आपण घरीच बनवू, काही गरज नाही हॉटेलमधले खायची.
हां.
मग आज आमच्याकडे बाजार होता, मंगळवार बाजार, तर मग आम्ही मिरचे घेऊन आलो. हे हे मोठलेवाले मिरचे, जे <laughs> मोठलेवाले मिरचे घेऊन आलो, ज्यांनी मिरची भजे बनवतात.
मोठलेवाले.
घरी बनवलं तर सगळे खातील. तर एवढे बनवून झाले ऑलरेडी माझे. आणि आता बघाच तुम्ही कशी बनवते मी मिरची भजे.
मैं अच्छी दिख रही हूँ?
तुम सुंदर ही हो, देखना तो हमको पड़ता है.
राहू द्या हो, तुम्ही तर हिरो आहे, तुम्हाला कुठे काय पाहावं.
याच्यावर काही बोलायचं आहे?
मला याच्यावर काही बोलायचं नाही, हे तुम्ही खाऊन सांगा कसे झाले.
तुझ्यासाठी तिकीट असेल.
आहेच, जा आता.